श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 15 फेब्रुवारी 2024, माघ शुक्ल षष्ठी. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या अश्विनी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी तुम्हाला सहाय्य करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. महत्वाकांक्षी योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. नवीन वस्तू किंवा मशिनरींच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. आज सावधपणे निर्णय घ्यावेत. शेअर्स किंवा जमिनीमध्ये गुंतवणूक असणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. धार्मिक यात्रा किंवा कौटुंबिक सहलीचा आज तुम्ही बेत आखाल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आजचं ग्रहमान नवीन संधींचा लाभ देणारं ठरू शकतं. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणारा आहे. आजचा दिवस तुम्हाला लाभदायक जाईल. सरकार दप्तरी काही कामं अडकली असतील ती पूर्ण करण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नोकरदार मंडळींना आज बदली किंवा बढतीशी संबंधित अडचणी सोडवण्यामध्ये वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये धाडसी आणि धडाडीनं निर्णय घेण्यासाठी सहाय्य करणार आहे. प्रवासाचे योग संभवतात. सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. नातेवाईकांच्या आणि आप्तेष्टांच्या गाठीभेटीनं आजचा दिवस आनंदी जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आरोग्याची काळजी घेण्याचे संकेत देणार आहे. आरोग्याच्या लहान सहान तक्रारींकडे आज तुम्ही दुर्लक्ष करू नये. विशेषतः गृहिणींनी आज त्यांच्या आरोग्याची दक्षता घ्यावी. भागीदारी व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूलता दर्शवणार आहे. त्यामुळे आज भागीदाराशी किंवा तुमच्या सहकाऱ्यांशी, वरिष्ठांशी कुठल्याही प्रकारचा मतभेद तुम्ही करू नये.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक पातळीवरती मोठ्या संधींचा लाभ देणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर आज तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आरोग्याची काळजी घ्यावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशीच्या ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. व्यावसायिक पातळीवर आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जी कामं तुमची प्रलंबित होती त्याचा तुम्ही पाठपुरावा करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला मानसिक ताणतणाव आज कमी होईल. कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. कौटुंबिक सौख्य आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. अधिकारी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे, परंतु स्पर्धा तीव्र होण्याचेही संकेत देणार आहे. त्यामुळे विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. नोकरदार मंडळींना आज अंतर्गत स्पर्धेमुळे मानसिक ताणतणाव वाढण्याची शक्यता आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेले आर्थिक ताणतणाव दूर करण्यासाठी आजचं ग्रहमान तुम्हाला विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. एकंदरीतच आजचा दिवस तुमच्या साडेसातीची तीव्रता कमी करणारा ठरेल आणि आज तुम्ही आनंद आणि उत्साहाने दिवस व्यतीत करू शकाल.